माझं नाव Shankar परदेशी. आपल्या ब्रँडचं नाव आहे महालक्ष्मी एंटरप्राइजेस. आता आपल्याकडे गणपती जवळ जवळ येत आहे, त्याच्यासाठी हा असा आरती नगारा आणलेला आहे. आपण गणपतीमध्ये लावतो, नवरात्रीमध्ये लावतो, त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये कसं मोर आणि शंखाचा आवाज दिलेला आहे बघा. त्याचा आवाज कसं कमी जास्त आपल्याला पाहिजे तसं करता येतो. त्याच्यामध्ये कसं डमरू पण आहे, त्याचा स्पीड वाईज आपल्याला कमी जास्त करता येतो. आपण गणपतीमध्ये लावतो, नवरात्रीमध्ये लावतो, त्याच्यामध्ये वापरता येतो. त्याच्यामध्ये कसं याचा आवाज वगैरे असतो किंवा आवाज वगैरे कमी जास्त करता येतो. त्याच्यामध्ये मोर आणि शंखाचा ॲडिशनल आवाज आहे, तोही आपल्याला कमी जास्त पण जसं त्याला ॲडजस्ट वगैरे करता येतो. हे एकदा लावलं की कंटिन्यू इलेक्ट्रिकवर चालतं. हे एकदा लावलं की कंटिन्यू तुम्हाला ते 24 तास वाजत राहतं, खराब वगैरे होत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही आरती वगैरे करताना पूजेच्या वेळेला आवाज येतो. नॉर्मली मंदिरामध्ये मोठं असतं, तर आपलं छोटं मंदिर वगैरे असतं किंवा घरामध्ये वगैरे लावण्यासाठी गणपतीसाठी स्पेशल. तर आपल्याला हे पाहिजे असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 8329994034. या कॉन्टॅक्टला व्हिजिट करा.
Thank you.
Welcome.